नमस्कार शेतकरी बांधवांनो, Namo shetkari योजनेचा सातवा हप्ता पुढील पंधरा मिनिटात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. हे लाईव्ह दृश्य आपण पाहणार आहोत. मित्रांनो, माझ्या मायबाप शेतकऱ्यांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नाशिक दौऱ्यावर असून ते थेट त्र्यंबकेश्वरमधून Namo shetkari योजनेचा सातवा हप्ता पुढील पंधरा मिनिटात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणार आहेत. मित्रांनो, आज फक्त काही जिल्ह्यातच Namo shetkari योजनेचा सातवा हप्ता सोडला जाईल अशी माहिती देखील देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली आहे. जर तुमचे खाते पुढील बँकेत असेल आणि आम्ही जे जिल्हे सांगणार आहोत त्या जिल्ह्याचे तुम्ही रहिवासी असाल तर पुढील पंधरा मिनिटात तुमच्या खात्यावर Namo shetkari योजनेचे सातव्या हप्त्यापोटी दोन हजार रुपये येणार आहेत. मित्रांनो, मायबाप शेतकऱ्यांनो, तुमचे खाते भारतीय post bank, India bank, bank of Maharashtra, state bank of India, Punjab national bank किंवा कोणत्याही सरकारी बँकेत असेल तर तुमच्या खात्यावर पुढील पंधरा मिनिटात Namo shetkari योजनेचा सातवा हप्ता जमा होणार आहे. मायबाप शेतकऱ्यांनो, लक्षपूर्वक व्हिडिओ बघा आणि ऐका. जर तुम्ही के वाय सी केली नसेल तर तुम्हाला Namo shetkari योजनेचा सातवा हप्ता मिळणार नाही. त्याचबरोबर बँक खाते, आधार अपडेट ही सर्व प्रक्रिया एकदा पहा, कारण पुन्हा म्हणू नका की आम्हाला हप्ता का जमा झाला नाही. बघा आता पुढील पंधरा मिनिटात कोणकोणत्या जिल्ह्यात Namo shetkari योजनेचा सातवा हप्ता जमा होणार आहे ते पाहूया. मित्रांनो, मायबाप शेतकऱ्यांनो, तुम्ही नागपूर जिल्ह्यातील असाल तर तुमच्या खात्यावर नमोचा सातवा हप्ता पुढील पंधरा मिनिटात जमा होणार आहे. त्याचबरोबर नांदेड, बीड, धुळे, अमरावती, सांगली, धाराशिव, बुलढाणा, वर्धा, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, नाशिक, हिंगोली, रायगड, ठाणे, रत्नागिरी, अहिल्यानगर, अकोला या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पुढील पंधरा मिनिटात Namo shetkari योजनेचा सातवा हप्ता जमा होणार आहे. तर उर्वरित जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अठ्ठावीस ऑगस्ट म्हणजे उद्या वितरित केला जाणार आहे. जर मित्रांनो तुमच्या खात्यावर पुढील पंधरा मिनिटात पैसे जमा झाले नसतील तर घाबरून जाऊ नका, कारण उद्या देखील तुमच्या खात्यावरती Namo shetkari योजनेचा हप्ता शंभर टक्के पडून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.